स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. अखिल भारतीय वाणी प्रबोधन संस्थेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत सुनील तात्या नेरकर यांची राष्ट्रीय अध्यक्षपदी झाली निवड.
ही सामाजिक संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून समाजातल्या तळागाळातल्या लोकांचे प्रश्न सोडवणे, तळागाळातल्या लोकांचं संघटन करणे, रोजगार उपलब्ध करून देणे, तरुण विद्यार्थ्यांना हाताला काम आणि डोक्याला विचार देणे असेच काम यापूर्वी झालेले आहे. ज्या विश्वासाने वाणी समाजाच्या लोकांनी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून माझी निवड केलेली आहे, त्या विश्वासाला कुठला तडा जाणार नाही याची मी नक्की काळजी घेईन. पुढच्या काळामध्ये माझ्या कारकिर्दीत माझं स्वप्न असं असेल की प्रत्येक जिल्ह्याला एक वाणी समाजाचं एज्युकेशन हब असलं पाहिजे. त्या एज्युकेशन हबमध्ये सर्वसामान्यापासून तर असामान्यांपर्यंत प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षणासोबतच संस्कार, संस्कृती आणि कुटुंब याचं बाळकडू पाडण्याचं काम आम्ही करू. त्यामध्ये प्रामुख्याने मी इंग्लिश मिडियम संस्था न काढता सेमी मराठी इंग्लिश या संस्थेवर आम्ही भर देणार आहोत, जेणेकरून आपल्या लोकांना आपण आपल्या मातृभाषेतनं उत्तम कसं घडवू हा विषय आमच्या डोक्यात आहेच. त्यासोबत ग्रामीण भागातील मुलांच्या लग्नाचा प्रश्न आहे. ज्या मुलांचे वय एजबार होण्याची पाळी आली पण त्या मुलांचे लग्न गावाकडे असल्यामुळे होत नाहीत. आम्ही गावोगावी जाऊन, खेडोपाडी जाऊन समाजातल्या भगिनींचं, बांधवांचं प्रबोधन करून गावातल्या गावात लग्न कसे जुळतील, त्या मुलांचे लग्नाचे प्रश्न कसे सुटतील याच्यावर आम्ही काम करणार आहोत. आता OBC महामंडळाच्या मार्फत अनेक योजना आहेत बिनव्याजी. त्या योजनेचा पुरेपूर फायदा लघुउद्योगमध्ये, गृहउद्योगमध्ये कसा करता येईल याच्यासाठी तातडीने आम्ही एक कमिटी स्थापन करू, प्रशासकीय कमिटी स्थापन करू, तात्काळ कामकाज सुरू करू. ज्या ज्या विद्यार्थ्यांना विदेशामध्ये शिक्षणाला जायचं आहे अशा विद्यार्थ्यांना शासनाच्या शिष्यवृत्तीच्या माध्यमातून कसं पाठवता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. त्यासोबतच जर काही ग्रुप करून, आमचा पारंपरिक व्यवसाय हा किराणा दुकान आहे, हातगाडीवर आमचे लोक रांगोळी विकतात, भाजीपाला विकतात, प्रामाणिक समाज आहे, पापभेरू समाज आहे, आपल्या समाजाचं देणं खरं आहे, घेणं खोटं आहे. अशा लोकांना डी मार्ट संस्कृतीमुळे गावाकडची किराणाची व्यवसाय बंद पडण्याची वेळ आलेली आहे. तर कदाचित माझा पहिला प्रयत्न असा असेल की 10 तरुणांची एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी स्थापन करून छोटे छोटे मॉल प्रत्येक खेड्या वस्तीवर, गावावर काढण्याचा आम्ही प्रयत्न करू, ज्यातनं रोजगार, आपला जो जुना पारंपरिक व्यवसाय आहे त्याला पुनर्जीवित करण्यासाठी मी निश्चितपणे प्रयत्न करेन.